शिवसकाळ मित्रांनो, मी तुमचा मित्र किरण ठाकरे. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं हार्दिक स्वागत करत आहे. तर आज आमचा दुसरा दिवस आहे ऋषिकेशमध्ये आणि उद्या आम्ही जातोय केदारनाथसाठी. केदारनाथ, तुंगनाथ आणि बद्रीनाथ आणि मग वापस. तर आमचं 6 दिवसाचा जवळपास प्लॅन आहे. आम्हाला 7 तारखेला रिटर्न जर्नी करायची आहे. तर आता तेच मी बुकिंग करायला आलो आहे. बघतो इथे कसं बुकिंग आहे. हे ट्रॅव्हल एजन्सी आहे, राधे राधे कृतिका अँड ट्रॅव्हल्स. तर यांचं मी फक्त ट्रॅव्हलिंगसाठी बुकिंग करायला आलो आहे. याच्यामध्ये आम्ही टोटल 5 जण आहे. तर 5 जणांमध्ये इर्टिगा ते आम्हाला देत आहे. तर इर्टिगाचे रेट ते 24,000 सांगत आहे 5 जणांसाठी. 24,000 5 जणांसाठी. त्याच्यामध्ये तुमचं सगळंच कवर होईल. मग केदारनाथ, चोपटा, तुंगनाथ, बद्रीनाथ आणि मग रिटर्न जर्नी. 6 दिवसाचा प्लॅन आहे. तर आज हे जवळपास रेट सेमच असा असे तसे तुम्हाला पर हेड 4,000 रुपये खर्च येणार आहे एकाला. तिकीट तसेच आहेत 700 रुपये गव्हर्नमेंट बसचे 700, तिथून केदारनाथ 700 रुपये तिकीट, तिथून मग पुढं 300 रुपये, तिथून मग बद्रीनाथ, असं करत करत तुमचे 3,500 रुपयेपर्यंत हे होतात. पण तुम्हाला मग ट्रॅव्हलिंगचा त्रास होतो. तर आपल्या तिकडे जास्त काही माहीत पण नसते बस वगैरे येते, पण त्या झंझटीत नसेल पडायचं तर मग हे तुम्हाला करायला पुरते. अदरवाईज तुम्ही गव्हर्नमेंटच्या बसने उत्तराखंडमध्ये आरामात फिरू शकता. तुम्हाला काही गरज नाही आहे प्रायव्हेट टॅक्सी करण्याची किंवा मग पर्सनल कॅब करण्याची, तर तुम्ही फिरू शकता. पण मला थोडं व्हिडिओ शूटिंगसाठी टाईम हवा असतो, तर म्हणून मी हे प्रिफर करते जरा.
मेरा नाम Anshul Gupta, Radhe Radhe Kritika tour and travels, ISBT Rishikesh में अपना ट्रैवल एजेंसी है।
Okay, stand, main bus stand Rishikesh.
Main bus stand Rishikesh, roadways bus stand.
Okay, तो ये जो आपने मुझे हमको प्लान दिया है उसमें क्या क्या इंक्लूड रहेगा वो बताइए.
इसमें आपका केदारनाथ, बद्रीनाथ, चोपता, तुंगनाथ, पंचप्रयाग, Dhari Devi temple all include रहेगा।
ओके,
6 डेज का आपका ये टूर रहेगा।
और जोशीमठ वगैरह वो भी आता है?
जोशीमठ, चोपता, रुद्रप्रयाग, कर्णप्रयाग सब इसमें इंक्लूडेड रहेगा।
ये जो ट्रैवलिंग रहेगी उसमें ड्राइवर हमारे साथ रहेगा?
बिल्कुल, ड्राइवर आप लोगों के साथ रहेगा, बट जो ड्राइवर का अकोमोडेशन होगा वो हमारा रहेगा, आपका नहीं रहेगा।
अच्छा, और हमारा सामान वगैरह वो कैब में जब हाइक करेंगे लॉकर में रखने की ज़रूरत नहीं है हम?
जी, वो सब कैब में रहेगा, आवश्यकता नहीं है, आप कैब में रख के जाइए, कैब आपका नीचे खड़ा है।
अच्छा, तो कल से 1 तारीख से स्टार्ट होगा और 6 तारीख को
जी जी जी, 6 तारीख को शाम को आपको ऋषिकेश ड्रॉप करेंगे।
ड्रॉप करेगा.
बिल्कुल, बेफिक्र हो।
ड्रायव्हर वगैरह अच्छा रहता है.
और
तर मित्रांनो, आता त्यांनी माझी पावती बनवली आहे. तर 2,000 रुपये ॲडव्हान्स, 2,000 ॲडव्हान्स आणि मग आम्ही रेट ठरवला आमचा 22,500. केदारनाथ ट्रेक आम्ही परवा चालू करणार आहे, पण आजच बॅग पॅकिंग करतोय. तुम्हाला दाखवतो मी काय काय वरती घेऊन जाणार आहे. तर जॅकेट नेतोय, थर्मल अप्पर आणि लोअर थर्मल, नंतर हँडग्लोव्ज, कान टोपी, माझा नी बेल्ट, छत्री, रेनकोट पाहिजे, आवश्यक आहे. पाऊस चालू असतो तिकडं, आताही चालू आहे. छत्री नसेल चालेल पण रेनकोट ठेवा. काही मेडिसिन, कापूर, लो ऑक्सिजन लेवल असल्यामुळे कापूर सोबत ठेवा. नंतर रजिस्ट्रेशन पास, 2 जूनचं रजिस्ट्रेशन आहे केदारनाथ, 5 जूनचं बद्रीनाथ. तर दोन्ही स्पॉटला तिकडं थंडी असते वरती, तर जॅकेट वगैरे आवश्यक आहे. नंतर हे रेन कवर, पाऊस असल्यामुळे रेन कवर पण लागेल. ह्या बॅगचं रेन कवर आणि एक पेअर मी एक्स्ट्रा ड्रेस घेत आहे. नंतर एक शॉल घेत आहे. Hot and cold water bottle आहे ही, याच्यात 24 घंटे पाणी गरम राहील. पॉवर बँक, नंतर मोबाईल कवर हे पण सोबत ठेवा. सॉक्स 3 पेअर मी सोबत ठेवतो. शूज आहे आणि एक सँडल पण ठेवतो आहे. एवढी बॅग घेऊन जाणार आहे, पण हिचं पण वजन जवळपास 3.5-4 किलो वजन होईल एवढ्या सामानाचं. शिवसकाळ मित्रांनो, आज आम्ही केदारनाथला निघतोय. तर आम्ही सध्या हॉटेलमध्ये आहे ऋषिकेशला. तर ऋषिकेशवरून निघतोय, जवळपास 7 घंटे जर्नी आहे. आणि ही आम्ही काल इर्टिगा बुक केली होती, तर ती इर्टिगासुद्धा आली आहे. आता आम्ही निघत आहे. आता वाजले 6:30 सकाळचे. इकडे लवकर दिवस उजाडतो 5 वाजताच. तर आता आम्ही निघतोय हॉटेलकडे, ते बाकीच्या लोकांना कलेक्ट करायचं आहे. हे आमचे ड्रायव्हर आहेत गजेश सिंग. क्या नाम है आपका पूरा?
गजेश सिंह राणा.
राणा. आप कहाँ के रहने वाले हो? तर हे स्वतः आता सांगा, ते हे स्वतः मालक आहे, गाडीचे मालक आहेत. तर यांचा नंबर तुम्हाला मी देतो डिस्क्रिप्शनमध्ये. तुम्ही डायरेक्ट यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करा, म्हणजे तुम्हाला कमिशन द्यायची गरज नाही एजंटला, दलाल लोकांना. दलालला यांच्याकडून ते कमिशन घेतात आणि हे डायरेक्ट मालक असताना आपण कॉन्टॅक्ट केला तर ते तेवढे पैसे आपले वाचतील. तर तुम्ही पण यांच्यासोबत डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. महाराष्ट्रामधून येतात त्यांना माहीत नसते की कोणाकडून करायचं, ते सरळ शॉपवर जाऊन बुक करतात कॅब आणि त्यांच्याकडून मग कमिशन घेऊन मग हे लोक काम करतात. तर आम्ही सध्या 5 जण आहे बसले, आमचं सामान पण फुल बसले. हे पुण्याहून आलेत कृष्णा. सर जी आपका नाम?
गजे.
विजय कुमार. त्याचं अभि. हां, तर हे आणि माझा मित्र सागर साताऱ्याचा आहे. तर आम्ही 5 जण जातोय. सामान फुल झालंय. तुमचं सामान जास्त असतं तर वरती पण जागा आहे ठेवायला, तुम्ही वरती पण ठेवू शकता. तर आता सध्या 7:30 झालेले आहे आपले भारतात आणि अजून आम्ही ऋषिकेशमध्येच आहे, ट्रॅफिकमध्येच आहे. हे बघा ट्रॅफिक, फुल ट्रॅफिक आहे. फायनली आम्ही ट्रॅफिकच्या बाहेर आलो. जवळपास 8-8:30 झाले होते. अजून 225 किलोमीटर तिथून दाखवत होतं, जिथं बोर्ड होतं तिथं 225 किलोमीटर आहे टोटल ऋषिकेशपासून तर Sonprayag पर्यंत, केदारनाथपर्यंत.
पाय कसा टाकून चाललाय.
हाँ।
अरे बाप,
<laughs>
मेन आपका टूरिज्म पे चलता है उत्तराखंड.
हाँ, टूरिज्म मेन है, मतलब 6 महीना तो टूरिज्म ही है। 6 महीने क्या डाउन सीजन में भी आपको बर्फ जब पड़ता है उसमें टूरिज्म बहुत आते हैं।
6 महीने तब भी आते लोग.
वही चोपता ओली, मैं जो बोला ओली स्विट्जरलैंड, मिनी स्विट्जरलैंड बोलते हैं।
चोपता होली वो तुंगनाथ भी बंद रहता है ना?
हाँ, तो भी बंद रहता है, वहाँ तक पहुँचते हैं मंदिर तक आदमी बर्फ में
अच्छा, मंदिर तो जा सकते हैं,
मंदिर तक जाते हैं, लेकिन बंद रहता है मंदिर तो
मतलब तब तो रजिस्ट्रेशन की जरूरत है नहीं
ना उस टाइम रजिस्ट्रेशन के लिए, सिर्फ उस टाइम घूमने के लिए।
अच्छा,
तो रजिस्ट्रेशन तो अभी यात्रा के लिए है।
और केदारनाथ को जाना होगा वो विंटर में, तो रजिस्ट्रेशन लगता है क्या?
हाँ नहीं नहीं नहीं, वहाँ जा नहीं सकते,
जा ही नहीं सकते? अच्छा, गेट पूरा बंद रहता है नीचे से, गौरीकुंड से.
बंद रहता है पूरा पूरा बंद।
ओ, पंच केदार में कौन कौन से आते हैं?
पंच केदार में भी आपको अभी जाना पड़ेगा। पंच केदार में केदारनाथ 1, उसके बाद मंदिर 2, तीसरे नंबर पर तुंगनाथ 3, चौथे नंबर पर रुद्रनाथ, पांचवें नंबर पर कल्पेश्वर धाम।
हाँ, तुंगनाथ 3, रुद्रनाथ, कल्पेश्वर धाम,
बस ये पंच केदार है।
तो 4 पे जा सकते हैं.
वो भी अभी आजकल ही जा सकते हैं, वो भी बंद हो जाते हैं, वो सब एक ही साथ बंद हो जाते हैं।
उधर बर्फ होता है क्या उधर भी?
हाँ, बर्फ होता हुआ। चाय पियो।
चलो चाय पियेंगे भैया, 6 चाय दे दो. आपका मैगी खाना है क्या? अच्छा, पहले मैगी दे दो. हे बघा मित्रांनो, सगळं दरड कोसळली, रस्ता छोटा आला इकडं. तर रस्त्याने ना बऱ्याच ठिकाणी दरडी कोसळतात इकडे आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता दरडी कोसळण्याचं प्रमाण जास्त आहे इकडं आपल्या महाराष्ट्रापेक्षा पण, कारण की इकडचं दगड आहे ना तेवढा स्ट्रॉंग नाही आहे, असं मुरुम टाईप दगड वाटतं, पूर्ण काळा पाषाण नाही आहे. तर अशा रस्त्याने ना इथं थांबायला नाही पाहिजे, सरळ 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 गाडी नाही घेऊन जायची, जिथं सेफ आहे तिथं थांबायचं. पण पावसाळ्यात ही रिस्क जास्त आहे, आता तरी उन्हाळा चालू आहे, पावसाळ्यात रिस्क जास्त असते, त्यामुळेच पावसाळ्यात लोक इकडे कमी येतात. तो ये आपका माइलेज क्या देती है इर्टिगा?
ये 11-12।
11-12 का ये घाट सेक्शन में.
चढ़ाई में 10, 9, 10।
अच्छा, तर I think आम्ही देवप्रयाग जवळ आलोय आणि बऱ्याचशा बस आहेत ना ज्या गव्हर्नमेंट बस चालतात त्या थांबतात इथं धाब्यावर जेवण वगैरे करायला.
ये सब प्राइवेट
उत्तराखंड परिवहन, तर ते स्वस्तामध्ये प्रवास होईल तुमचा. सकाळी 5:30-6 वाजतापासून त्या बसस्टँडवरून ऋषिकेशवरून असतात भरपूर बसेस, 6, 7, 8 वाजेपर्यंत, 9 वाजेपर्यंत हार्डली. त्याच्या जास्त लेट नाही करायचं इकडे यायला. पण ते बस आहे ना, तुम्हाला कुठं थांबवत नाही मधात, तुम्हाला संगम वगैरे दाखवणार नाही ना कोणते साईट सीइंग करणार, ते डायरेक्ट तुम्हाला घेऊन जाणार. एक म्हणून आम्ही निर्णय केला की आम्ही हे पर्सनल कॅब केली, याच्यामध्ये आमचं साईट सीइंग पण होऊन जाईल आणि परत परत कोण येणार आहे इकडे, डबल यायला भेटेल की नाही माहीत नाही. तर म्हणून आम्ही थोडं पैसे थोडे जास्त देऊन, तर जास्त नाही आहे, 22,000 रुपये पडले मला, 22,500 रुपये. मला तुम्ही एकटे असले तर तुम्ही बसनं उत्तराखंडमध्ये, पूर्ण उत्तराखंडमध्ये प्रवास करू शकता, तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. आता जर रस्त्याने पाहिलं आम्ही बरेच जण तर स्कूटी बाईक घेऊन चालले आहेत केदारनाथला, आणि असा मोसम असला तर काही प्रॉब्लेम नाही बाईकसाठी. रस्ता चांगला आहे, पण इकडचे गाडी चालवणारे थोडे ना एकदम डेंजर गाडी चालवतात, त्यामुळे. तर आम्ही आता पोचलो देवप्रयाग. आता मी तुम्हाला संगम दाखवतो. आणि आता तुम्ही बघू शकता इथून आता गंगा तयार झाली आहे, संगम झाले इथं. ही भागीरथी आली आहे गंगोत्रीवरून, याचं पाणी थोडं क्लिअर आहे, आणि बद्रीनाथवरून आली आहे मंदाकिनी नदी. तर दोघांचा संगम झाला आहे आणि बनली आहे गंगा. आणि मित्रांनो हा जो स्पॉट आहे ना, हा तुम्ही इथून रस्त्यावरून बघू शकता किंवा मग तुम्ही तिकडं खाली जाऊ शकता आणि तिथं तीर्थ घेऊ शकता दोन्ही नद्यांचा. तर चला मग आता निघूया आपण. आता श्रीनगरच्या पुढे आम्ही, थोडं ट्रॅफिक लागलाय आता.
फटाफट भागना पड़ता, फटाफट आ जाना, क्योंकि नहीं तो ऊपर से आपको पैदल आना, जहाँ गाड़ियाँ खड़ी है ना वहाँ से पैदल जाना पड़ेगा नीचे.
अरे बापरे.
हाँ, बहुत गर्मी है अभी तो हालत खराब हो जाती है.
तर मित्रांनो आम्ही आता ना ते बघा धारीदेवी मातेचं मंदिर आहे, तर आता आम्ही जातो तिकडे दर्शन घ्यायला. आम्ही ॲक्च्युली खाली आलो, मेन रोडवरती आहे. तर ड्रायव्हर म्हणे पटकन या, कारण की इथं पूर्ण ट्रॅफिक जाम लागतो.
जय हो, जय हो, जय हो.
जय हो जय हो. तर असे तुम्ही प्रायव्हेट कॅब केलं ना तर मग तुम्हाला ह्या साईट सीइंग आहे ना करता येतात सगळ्या. तर गव्हर्नमेंट बसमध्ये मग ते थांबत नाही रस्त्याने कुठेच.
तर धारीदेवी मातेला चार धामाची रक्षक देवी मानले जाते. यमुनोत्री, गंगोत्री, केदारनाथ, बद्रीनाथ. धारीदेवी माता, त्या मातेला चार धामांची रक्षक देवी मानले जाते. आणि धारीदेवी मातेचं रूप आहे ना, सकाळी लहान मुलासारखं असते, दुपारी मग एका महिलासारखं दिसते आणि संध्याकाळी एका म्हाताऱ्या बाईप्रमाणे दिसते, असं म्हणण्यात येतं.
लाइन की व्यवस्था है, लाइन से आके अपना प्रसाद चढ़ाओ. जिनका चढ़ पहले आओ, देखा बड़ा यहाँ दो, यहाँ दो, ये प्रसाद में मत आओ, एक के पीछे एक हो क्या हो, एक के बाद एक आना है, दोनों तरफ लाइन है चल रही।
तो रस्ता दिसतो ना मित्रांनो, तुम्ही मेन रोडला गाडी लावली तर त्या रस्त्यानं खाली येता येते, अर्धा किलोमीटरचा रस्ता आहे, 10 मिनिट लागतील.
देखो किसी भी लाइन से आ रहे हो, एक के पीछे एक हो क्या हो, डबल में मत आओ.
तर तिकडून पण शकता, आमच्या ड्रायव्हरनं आम्हाला इकडून आणलं डायरेक्ट.
दान दक्षिणा यहाँ चढ़ाओ जिसको भी चढ़ाना.
हे यार खूप गर्दी आहे, 15-20 मिनिट आले आम्हाला. झालं दर्शन, बरीच गर्दी होती आणि तिथं आतमध्ये फोटो वगैरे काढायला अलाउड नव्हतं. तर खूप छान मंदिर आहे, आमचं दर्शन झालं आणि मंदिरातली जी धारीदेवी माताची मूर्ती आहे ना, ती एकदम सुंदर आहे. चला आता मी निघतो. हे धारीदेवीचं मंदिर आहे ना, पहिले याच जागी होतं, पण जेव्हा ते त्यांनी डॅम वगैरे बांधले त्यानंतर ते वरती नेलं होतं, मग वरती हलवण्यात आलं होतं. आणि त्याच्यानंतर 2013चं ते केदारनाथचं हे झालं होता, पूर आला होता तिकडं भरपूर. तर मग परत धारीदेवी मातेला त्यांच्या ओरिजिनल जागीच वसवण्यात आलं.